जनता पार्टीकडून आपल्याला उमेदवारीचा अर्ज आज मिळाला आणि तुम्ही आज अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यासाठी अं, अजितदादा पवार साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब, तसेच आपल्या मंगळवेढा शहराचे आमदार अं, समाधानदादा आवताडे साहेब, अं, जिल्हाध्यक्ष शशिकांत अं, चव्हाण साहेब आणि उमेशदादा पाटील साहेब, अं, लतीफभाई तांबोळी साहेब यांचे मी मनपूर्वक आभार मानते.
चव्हाण.
अ, अ, गेल्या वर्षी देखील महिला नगराध्यक्ष होत्या आणि आता महिलांना नगराध्यक्ष पद आहे, तर काय अ, इथल्या मंगळवेढ्याच्या समस्या आणि कुठल्या समस्येवर आपण काम करणार आहात?
अ, सर्वप्रथम अ, मंगळवेढा शहराचा विकास करण्याची संधी मिळाली हे माझं मी भाग्यच मानते आणि अ, मंगळवेढा शहराच्या विकासाचा विषय पुढे घेतला तर सगळ्यात.